भाजप विधान परिषद आमदार Ranjeet mohite patil यांच्यावर लवकरच पक्षाकडून कारवाई होणार आहे. पक्षविरोधी काम केल्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मोहिते यांना पक्षाकडून कारणे दाखवा notice ही बजावण्यात आलेली होती. त्यानंतर मोहिते पाटलांकडून यासंदर्भात उत्तर दिलं गेलं नाही. उत्तर दिलं गेलं मात्र पक्षविरोधी भूमिका मांडली नाही असा खुलासा या कारणे दाखवा नोटिसीमध्ये मोहिते पाटलांनी केल्याचा दावा केला जातोय. मोहिते यांनी भलेही दावा केला असला तरी त्यांच्या विरोधात सबळ पुरावे पक्षाकडे असल्यामुळे पुढील कालावधीमध्ये मोहिते यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मोहिते पाटलांनी भाजप विरोधात काम केलं यावरून राम सातपुते यांनी आग्रही भूमिका घेत कारवाईची मागणी केलेली होती आणि त्याचमुळे ही कारवाईची शक्यता आता वर्तवली जाते. सागर कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. सागर, सुरुवातीला कारणे दाखवा notice ही बजावण्यात आलेली होती, त्याला उत्तर सुद्धा देण्यात आलं, मात्र आता ही कारवाईची भूमिका नेमकी का आणि काय कार्यवाही केली जाईल?
विधान परिषदेचं सदस्यत्व जाणं हा भाग वेगळा आहे. अवघ्या 1.5 ते 2 वर्षाचा कालावधी फक्त रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या विधान परिषदेचा राहिलेला आहे. पण पक्षातून निलंबन करणं याचा अर्थ अशी स्वरूपाची कारवाई होण्याची शक्यता अधिक आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तसंच विधानसभेला सुद्धा पक्ष भाजपाच्या उमेदवारांच्या विरोधात कारवाई, पक्षप्रचार करणं अशा स्वरूपाची भूमिका रणजितसिंह मोहिते पाटील यांनी घेतली. यामुळेच त्यांना कारणे दाखवा notice दिली होती. कारणे दाखवा तर मोहिते पाटलांकडनं जरी आलं असलं तरी पक्षविरोधी कारवायांच्या अंतर्गतच आता त्यांच्यावर कारवाई पुढील काही दिवसात होईल असं सांगण्यात आलेलं आहे. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.